PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे एकोणीसावे अधिवेशन भाई जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाई संपतराव पाटील पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या स्वागत अध्यक्षतेखाली संपन्न झाले. अधिवेशनामध्ये पक्ष संघटना, विचारधारा या गोष्टी आपल्या पक्षासाठी कशा महत्त्वाच्या आहेत यावरती चर्चा झाली. तसेच भाजप आघाडीच्या चुकीच्या आर्थिक धोरणावर कडाडून हल्ला करण्यात आला. शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांच्या प्रश्नांवरती सुद्धा चर्चा झाली. विशेषतः या अधिवेशनामध्ये स्वर्गवासी भाई आबासाहेबांचे नसणे विशेष करून जाणवत होते. प्रत्येकांना आबासाहेबांची आठवण येत होती. सोलापूर जिल्ह्यासहित राज्यभरातील कार्यकर्ते आबासाहेबांची आठवण काढत होते. शेकापच्या या अधिवेशनात राज्यभरातून आलेले नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी जसे आबासाहेबांच्या वरती जसे प्रेम करताना तसेच प्रेम तसाच जिव्हाळा या अधिवेशनात बाबासाहेब यांच्याप्रती पाहावयास मिळाला. मतदारसंघाबरोबर राज्यभरातून येणारे सर्वच नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्यावर सुद्धा असेच प्रेम करताना पाहावयास मिळाले. प्रत्येक कार्यकर्ता बाबासाहेब देशमुख यांच्या जवळ येत होता, हातात हात देत होता. बाबासाहेब देशमुख सुद्धा त्यांचे हसतमुखानं विचारपूस करत होते. लोकांना आबासाहेबांची आठवण ही झाली आणि लोकांना बाबासाहेबांच्यात आबासाहेब बघायला मिळाला. बाहेर गावातून आणि परराज्यातून आलेल्यांनी बाबासाहेब देशमुख यांचे काम वर्तमानपत्रातून, सोशल मीडियातून वाचले होते. डॉक्टर बाबासाहेबांचा मतदारसंघातील आणि मतदारसंघाबाहेरील जनसंपर्काच्या बातम्या सोशल मीडियातून आणि पक्षीय स्तरावरून काठावरती येत होत्या. अशा या युवा नेत्यांना समक्ष भेटण्याचा योग शेकाप पक्षाच्या राज्यातील कार्यकर्त्यांना योग आला आणि त्यांना आपोआपच आबासाहेबांची आठवण झाली. लोकांनी ज्यावेळेस स्वागताध्यक्ष पदावरून डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुखांचे अभ्यासू आणि तडाखेबाज भाषण ऐकल्यावरती स्वतः पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील सुद्धा त्यांच्याकडे बघतच राहिले. अधिवेशनामध्ये सहभागी झालेल्या राज्यभरातील कार्यकर्त्यांनी स्वर्गवासी आबासाहेबांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी पाहिली होती, अनुभवली होती. तोच अनुभव डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे साधी राहणीमानी आणि उच्च विचारसरणीच्या जोरावर केलेले मार्गदर्शन पाहून लोकांनी समाधान व्यक्त केले आणि सर्वसामान्यांच्या सर्वांगीण विकासाचा पुरोगामी विचार आबासाहेबांनी अखंडपणे चालवला. तो पुरोगामी विचार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख हे समर्थपणे पुढे घेऊन जात आहेत आणि त्यांच्या या कार्याला सांगोला विधानसभा मतदारसंघातील जनता खंबीरपणे आजही सोबत आहे, अशी चर्चा अधिवेशनस्थळी चालू असायची. डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी एवढ्या मोठ्या अधिवेशनाचं नियोजन काटेकोरपणे केले. स्वतः जातीनं संयोजकांना सतत सूचना देत होते, लोकांची काळजी घेण्यासाठी सतत सांगत होते. राज्यभरातून आलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची नाश्ता आणि भोजनाची तसेच राहण्याची सोय अगदी उत्तम पद्धतीने केली होती. पंढरपूर हे विठ्ठलाची नगरी आहे. पंढरपूर हे महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. अशा पावन नगरीत शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनाचं आयोजन केलं आणि अवघी पंढरी लाल वावट्यानं लाले लाल केली. हे पाहून राज्यभरातील नेते, विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं कौतुक तर करत होते. तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातील आणि राज्यातील शेकाप पक्षाचे कार्यकर्ते डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्यासोबत फोटो सेल्फी काढण्यासाठी धडपडत होते. या लोकांनी स्वर्गवासी आबासाहेबांवरती जसे अतोनात प्रेम केले, तसेच प्रेमही लोक बाबासाहेब देशमुख यांच्यावर करीत आहेत, हे प्रत्यक्षात पंढरपूर येथे झालेल्या शेकाप पक्षाच्या अधिवेशनामध्ये पाहावयास मिळाले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.